लागला का रिझल्ट? बघ बघ बघ.
हो, लागला.
किती?
91.
ओ वा, मस्त आहे. हा, सायकल तुला आता सायकल नवीन. ओके, हा मस्त, वा वा वा. अरे बघ, निखिल काकाचा फोन आहे. कौशलचा पण रिझल्ट लागलेला दिसतोय. थांब, त्याला किती पडलेत बघूया. हॅलो. हो, लागला लागला. 91 91 पडले. कौशलला किती? 94 का? मस्तच मस्तच, चांगले पडले रे.
Thanks thanks thanks.
ठीक आहे ठीक आहे, ठेवतो, करतो नंतर. 4% कमी पडले, 4%.
तरी तुला सांगत होते ह्याला खेळायला पाठवू नको, आणि तू जरा अभ्यासाकडे लक्ष द्यायचं होतं ना, सारखं ते क्रिकेट क्रिकेट क्रिकेट.
आता सायकल कॅन्सल बरं का, सायकल वगैरे काही नाही.
सुदामे, हे घ्या पेढे.
कसले पेढे?
अहो, आमचा यश पास झाला, 63% पडले त्याला.
63% पडून सुद्धा तुम्ही पेढे वाटताय?
अहो, मागच्या वर्षी 57 होते, या वर्षी 63 पडले. प्रगती झाली ना त्याची. चला, येतो.
आपल्याला नक्की काय हवंय? इतरांवर मात करून तात्पुरता विजय की स्वतःवर मात करून कायमचा आनंद? कारण खरं समाधान ते इतरांच्या हारण्यात नाही, तर स्वतःच्या जिंकण्यात आहे.